मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज बघणार आहोत आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभाव. महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव आज कशा पद्धतीने राहिलेला आहे, येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे व मागील काही दिवसातील सोयाबीन बाजारभाव याच्याविषयीची आज सविस्तर व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहे. सुरुवातीला तुम्ही चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बघा, महाराष्ट्रात सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार गेल्या काही दिवसामध्ये झालेली आहे. काही ठिकाणी 5000पर्यंत सोयाबीन बाजारभाव गेलेला आहे, तर काही ठिकाणी सोयाबीन बाजारभाव 4000, 4500 रुपयेपर्यंत गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात सोयाबीनचा बाजारभाव कसा असणार आहे याच्याविषयीचा सविस्तर व्हिडिओ. तर व्हिडिओचा सुरुवात करण्याआधी बघूया महाराष्ट्रात सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन हे मार्केटमध्ये सध्या महत्त्वाचं पीक मानलं जातं. मग आता महाराष्ट्रात काय बाजारभाव आहे याच्याविषयीची आज महत्त्वाची माहिती आपण घेऊन आलेलो आहे. तर आज लासलगाव या ठिकाणी 436 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात जास्त बाजारभाव 4146 रुपये, सर्वात कमी 3100 रुपये. लासलगाव विंचूर 4241 रुपये सर्वाधिक. जळगाव 4200 रुपये, सर्वात कमी 3600 रुपये. आवक आलेली आहे 233 क्विंटल. शहादा 4150 सर्वात जास्त बाजारभाव, सर्वात कमी 3500. बार्शी 4050, राहुरी वांबोरी 4000 रुपये, पाचोरा 4020 रुपये, त्याचबरोबर कारंजा 4100 रुपये, तर सर्वात रिसोड 4130 रुपये. याचप्रमाणे आता बघूया महाराष्ट्रातील रिसोड या ठिकाणी आवक आलेली आहे 2900. कन्नडला आवक कमी झालेली आहे, 15 क्विंटल, बाजार आहे 3900 रुपये. तुळजापूर 285 सर्वात जास्त बाजारभाव 4050. मालेगाव 570 क्विंटल आवक 4150 रुपये. राहता 28 क्विंटल आवक 4130 रुपये. सोलापूर 193 क्विंटल आवक 4150 रुपये. अमरावती 9849 क्विंटल आवक आलेली आहे, बाजारभाव आहे 4021 रुपये. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर सर्व ठिकाणी 4100, 42, 4200, 4300 रुपयेपर्यंत सर्वीकडे बाजारभाव आहे. बाजारभाव स्थिर असल्यामुळे बाजारभावामध्ये कोणताही बदल झालेला दिसत नाही. आवक काही ठिकाणी घटते आहे, काही ठिकाणी अचानक वाढते आहे. अमरावतीमध्ये आवक आज वाढलेली आहे. सरासरी बाजारभावाचा विचार जर केला तर महाराष्ट्रात आज 4008 रुपये सरासरी बाजारभाव, किनवटला 4892 सर्वात जास्त, तर चोपडा 3035 बाजारभाव. अमरावती 39 रुपये, भोकरदन 41, चंद्रपूर 40, चोपडा 35 32 रुपये, गंगाखेड 42, हिंगोली 39, कर्जत 38, किनवट 48.92, लातूर वरुड 39 40 रुपये, सरासरी बाजारभाव 40.08 रुपये. महाराष्ट्रात महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये वरुड या ठिकाणी 4300 सर्वाधिक बाजारभाव, त्याचबरोबर चोपडा या ठिकाणी 3035 सरासरी बाजारभाव, गंगाखेड 4200 रुपये बाजारभाव, त्याचबरोबर हिंगोलीचा बाजारभाव 4070 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे सोयाबीन बाजारभाव. येत्या काही दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. 4500, 6000, 5000, 6000पर्यंत सुद्धा बाजारभाव जाऊ शकता. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एकदा लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.